Hello my sweet friends, welcome to Myra's world. आज आहे valentine आणि ही आमची छोटीशी valentine कुठे आली आहे बरं माहिती आहे का? हॉटेलला. पण त्याआधी मॅडम गेल्या होत्या mall मध्ये आणि mall मध्ये आम्ही छोटे मोठे गेम खेळलो आणि त्यानंतर आम्ही पेटूपूजा करायला रात्री आलो नाईटला मस्तपैकी डोंबिवलीमधल्या डोंबिवली जिमखाना या हॉटेलला आणि खूप छान फूड आहे इथलं. आपण याबद्दल नंतर बोलूया. चला तर मग mall ला. मायराला ना आम्ही mall मध्ये आलो की हे सगळे गेम खेळायचेच असतात. तुम्ही मागच्या काही ब्लॉगमध्ये पण पाहिलं असेल असे छोटे मोठे गेम खेळताना. सो चला मग ह्यावेळेला जरा काहीतरी युनिक गेम बघूयात आपण. हा जरा वेगळा वाटला म्हणून आम्ही मायराला बसवलं. मायरा स्वतःला समजत होती की ती अशी म्हणजे गनने फायरिंग करते. सो ती आम्हाला सगळ्यांना अशी उडवत होती आणि मायराचा पप्पा ॲक्टिंग करत होता. सो <laughs> बघा तुम्ही मायरा काय काय मजा करते ती. सो कशी वाटली तुम्हाला मायराच्या पप्पाची ॲक्टिंग? <laughs> नक्की कमेंट्समध्ये सांगा मला कशी वाटली ते. आणि हे आमचे रोहित शेट्टी आहेत आणि ते असे उभे राहून <laughs> मस्तपैकी छान मजा करतायत. मायरा ना mall मध्ये आली की कंपल्सरी म्हणजे कधीही किती वेळाही mall मध्ये या, ती हा गेम नक्कीच खेळते. सँडमध्ये तिला खूप आवडतं. आम्हाला कधी कधी कंटाळा येतो की ते एवढा वेळ तिथे उभं राहायचं पॅरेंट्सने <laughs> आणि मुलं अशी अर्धा अर्धा एक एक तास तिथे जाऊन खेळतात. सो पण काय ठीक आहे, लहान मुलांचा आनंद असतो. आणि आमच्या छोट्याशा व्हॅलेंटाईनला आम्ही घेऊन असे मस्त mall मध्ये आलो होतो, मज्जा करत होतो. आणि तिच्यासोबत आम्हाला ना वेळ घालवायला खूप जास्त आवडलं, कारण कसं आहे की लहान मुलांना पण खूप आवडतं आईवडिलांसोबत आणि खूप कमी वेळ मिळतो त्यांना त्यांच्यासोबत घालवण्यासाठी. सो आम्ही असं जेव्हा पण काही फेस्टिवल असतं किंवा छोटे मोठे काही गोष्टी असतात तेव्हा आम्ही मायराला घेऊन जातो फिरायला आणि असे mall ला घेऊन जातो, मजा करतो थोडीफार.
तिच्यासोबत टाईम स्पेंड करतो आणि valentine डे पण आम्ही तिच्यासोबत सेलिब्रेट केला. आम्ही असं ठरवलं होतं की आपल्या मुलांनाच घेऊन valentine डे साजरा करायचा, सेलिब्रेट करायचा. सो आमचं हे वेगळं जरा युनिक <laughs> सगळ्यांपेक्षा, सगळ्या कपलपेक्षा वेगळं valentine डे सेलिब्रेशन तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही मायराच्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहेत का? नसेल केलं तर करा ना पहिले. आणि सबस्क्राईब केल्यानंतर नुसतंच सबस्क्राईब करू नका, तर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मायराचे छोटे मोठे असे युनिक युनिक आणि काय काय कॉमेडी फनी असे तुम्हाला मस्त मस्त छान छान व्हिडिओज बघायला मिळतील. हे बघा मॅडमचे उद्योग बघा, रेती टाकते परत काढते, रेती टाकते <laughs> परत काढते. हिचं हे चालूच राहणार, कारण हा गेम काही संपायचा नाही, अर्धा तास तरी चालू राहणार आहे. <laughs> चला तर मग मायराला पुढे आम्ही सरप्राईज काय ते दिलं ते तरी बघा. तू कशाला आलीस mall ला, खरं सांग? हा हा, तू याच्यासाठीच येतेस ना, KFC साठीच फक्त? हा, आणि फक्त गेम खेळायचे बस, बाकी काहीच नाही. हा, हे फेवरेट आहे ना? हा, आणि हे खाल्ल्यानंतर काय खाणार आहे अजून? आता सकाळी खाल्लास ना?
बाबू, तू चिकन खाल्लं ना, आता मम्मा आणि मला
सरप्राईज.
मम्मा आणि मला पहिले पहिले मी बनवणार, पहिले मी बनवणार.
<laughs> आताच बोलत होती आईस्क्रीम नाही का देणार, मी म्हटलं नाही. सो मायरा, कसं वाटलं सरप्राईज?
थोडासा मम्माला, थोडासा मम्मा.
कसं वाटलं सरप्राईज?
येस, बाकीच्या माऊला माझ्या. हा व्हॅनिला छान आहे, हा व्हॅनिला छान आहे.
कसं वाटलं एक्सपिरियन्स चांगला होता? आईस्क्रीम छान वाटलं? आणि कसं सरप्राईज आवडलं आमचं?
तुला काय वाटलं आज आईस्क्रीम नाही देणार?
हा, मी तिला आत्ताच म्हणाले की आईस्क्रीम नाही देणार आहे.
असं बघितलं मागे.
सो आता आपण <laughs> सगळं झालं असेल तर चला हॉटेलला. हॉटेलला कपल गेम होता, एकमेकांच्या आवडीनिवडी सांगायच्या होत्या.
Baby boy
आणि अतुल ना सगळी चुकीची उत्तरं दिली आहेत, त्यामुळे आणि मी विन झाली आहे, मी सगळे आन्सर राईट दिले आहेत. सो मी वाव, मी अतुलला खूप जास्त ओळखते असं समजायचं.
नाही.
<laughs>
Favourite game? Game badminton.
Thank you.
तो आली ना छोटीशी मजा. आता चला पेटू पूजा करूया. आम्ही मस्त चिकन चिल्ली, लॉलीपॉप, पुन्हा अजून मसाला पापड आणि कोल्ड्रिंक्स म्हणजे थंड मोहितो आणि बरंच काही काही असं मागवलं होतं आणि खूप यम्मी यम्मी फूड खाल्लं, मज्जा आली, पोट भरलेलं पूर्णपणे. आणि हे असं छोटंसं तिथे हॉटेलला मस्त असं डेकोरेशन केलेलं, तेही छान वाटत होतं. मायराचे काही फोटोज काढले. सो आजचा हा मायराचा छोटासा valentine डे छोट्याशा मायराचा कसा वाटला ते नक्की सांगा. बाय.